आपणा सर्वांना या संविधानातला पंच्याहत्तर वर्षे झाले आणि आजचा हा सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस बद्दल सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच या सव्वीस अकरा दोन हजार आठच्या अतिरेकी हल्ल्यामध्ये जे सर्व पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी शहीद झाले त्यांना त्रिवार अभिवादन करतो. आताच म्हणजे सहकारी अनेक स्नेहाताई यांनी उल्लेख केला, पण या संघटना विवेक भाऊ, विद्युलता पंडित मॅडम असतील आणि त्यांचे सगळे पदाधिकारी, आपल्याला जो संविधानाने घटनेने दिलेला अधिकार जो आहे तो हक्क अधिकार मिळवण्यासाठी वेगवेगळ्या पातळीवर गेले कित्येक वर्ष. तसं पाहिलं तर माझा या नोकरीमध्ये आलेल्या पहिल्या दिवशीपासून या संघटनेशी संबंध आलेला आहे. विवेक भाऊशी असेल की त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी अनेक वेळा त्यांच्या मागण्या असताना अनेक वेळा आमचा थोडा आम्ही आमच्या सरकारी पद्धतीने जेव्हा वागतो तेव्हा त्यांनी त्यांचे हक्क मिळवण्यासाठी त्यांच्या पद्धतीने त्यांची मागणी करतात आणि निश्चितच थोडासा कधी कधी मैत्रीत्वच होतं, कधी कधी संघर्षाचं पण वातावरण निर्माण होतं. पण निश्चितच गेले तीस वर्ष झाले, मी चौऱ्याण्णवला ह्या उपजिल्हाधिकारी म्हणून जॉईन झालो, त्या दिवसापासून ते आजपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे कुठेही असेल, ह्या जिल्ह्यातही असेल, ठाणे जिल्ह्यात असेल किंवा पालघर जिल्ह्यात असेल किंवा मी कोकण भवनला असेल, ते सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून या संघटनेशी संबंध आला. आणि निश्चितच मग त्यांचं काम असेल कुठलं, सुरुवातीला जर वेठबिगार असेल अजूनही करतात, म्हणजे वीटभट्ट्यावरच्या बाल शिक्षण असेल, वेठबिगारांसाठीचं काम असेल. आताच त्यांनी सांगितलं की ते वेठबिगार ज्यांना मुक्त केलं, म्हणजे जे अठ्ठ्याहत्तर वर्षाचे ज्यांच्या हस्ते आपण आज या ठिकाणी उद्घाटन केलं असे, त्याचबरोबर आताच उल्लेख केल्याप्रमाणे वनपट्ट्या असतील किंवा कुठलाही जो या श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या वंचित असेल, आदिवासी असेल, त्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी ही संघटना आणि विवेक भाऊ अतिशय कष्टाने प्रयत्न करतात. आणि निश्चितच या ठिकाणी यापूर्वी एक दोन वेळेस माझं येणं झालं, परंतु या परिसरात त्यांनी जे आज निर्माण केलेलं आहे, जे अनेकाचे स्मारक उभा करण्यासाठी अनेकांना सरकारकडे मागणी करतात की यांचं स्मारक करा, यांचं स्मारक करा, पण यांनी आपल्या जे हुतात्मे झाले आपल्या देशासाठी सीमेवर लढताना, त्याचबरोबर आपल्या अंतर्गत संरक्षणासाठी पोलीस दलातील अधिकारी लढताना जे शहीद झालेले आहेत त्यांचं स्मारक कुणालाही कुठल्याही शासन दरबारी न होता त्यांनी स्वतः या संघटनेच्या माध्यमातून इथे उभा केलेला. खरोखरच मी माझ्या जिल्हा प्रशासनावतीने जिल्हाधिकारी म्हणून त्यांचं अभिवादन आ- आ- अभिनंदन करतो आणि निश्चितच त्यांनी जो बैलगाडीतून संदेश दिलेला आहे, खरोखरच त्यांच्या कल्पनेला मी सन्मान करतो आणि त्यांनी जे समजावून जे सांगितलं त्यातून खरोखरच आ- अजून तरी आम- मा- मी विचार केला नव्हता की असं ब- राज्य आणि त्याच्यातलं चालवणारा आणि त्याच्यावर ब- विधिमंडळाचा जो प्रशासनावरचा अंकुश, खरोखरच मी ब- त्यांचं कौतुक करतो की ही संकल्पना आणि त्यां- त्यांची एक अ, बोलून दाखवलंय. खरोखरच एक शैक्षणिक केंद्र झालेले आहे. पूर्ण जिल्ह्यातले काय, राज्यातील देखील जे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी असतील किंवा वेगवेगळ्या शाखेतले अभ्यास करणारे विद्यार्थी असतील, त्यांना या ठिकाणी निश्चितच एक दोन तास, तीन तास येऊन या ज्या